नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या आहे 12 जुलै 2025, वार शनिवार. तर मित्रांनो, उद्या पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. काही भागात मोठ्या विजांच्या कडकड्यासह तर काही भागात ढगाळ वातावरण असणार आहे. मात्र यातील काही भाग असे असतील त्या भागात तापमानात मोठी वाढ असणार आहे. गेल्या 3-4 दिवसापासून राज्यात सर्वत्र पाऊस होता, मात्र उद्या आणि परवा पावसाची मोठी उघडीप पाहायला मिळेल. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, उद्या आहे 5 जुलै 2025. राज्यात सर्वाधिक पाऊस आपल्याला विदर्भात पाहायला मिळेल. यामध्ये अकोल्याचा काही भाग असेल तर अमरावती, यवतमाळ, नागपूर, वर्धा, हिंगणघाट, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, ब्रह्मपुरी, गोंदिया व इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला उद्या दुपारनंतर मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र वाशिम, बुलढाणा, खामगाव या भागात ढगाळ वातावरणासह सूर्यदर्शन असणार आहे. तसेच मराठवाड्यात पाहिले असता यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, वैजापूर, सिल्लोड, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, गेवराई, देऊळगाव राजा, माजलगाव एकंदरीत सर्वत्र मराठवाड्यामध्ये उद्या कुठेच मोठ्या पावसाची शक्यता नसणार आहे. मात्र ढगाळ वातावरणासह हलका पाऊस यातील काही भागात होऊ शकतो. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, तासगाव, कुची, जत, सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, बारामती, दौंड एकंदरीत संपूर्ण मध्य महाराष्ट्रात उद्याच्या दरम्यान संपूर्ण ढगाळ वातावरण राहील. तर काही भागात भाग बदलत हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तसेच कोकणात पाहिले असता यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार तसेच कोकणातील इतरही आसपासच्या परिसरात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या परिसरात उद्याच्या दरम्यान म्हणजे 12 जुलै रोजी पाहायला मिळेल. तर काही भागात ढगाळ वातावरण असणार आहे. मात्र उद्याच्या दरम्यान कोकणात मोठ्या पावसाची शक्यता नसणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात पाहिले असता खानदेशात पावसाची मोठी उघडीप असणार आहे. यामध्ये नाशिक, त्र्यंबक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, चाळीसगाव, मनमाड, सिन्नर आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला ढगाळ वातावरण तर काही भागात तापमानात ढगाळ वातावरण तर काही भागात तापमान असणार आहे. मात्र दुपारनंतर हलका पाऊस भाग बदलत होऊ शकतो. एकंदरीत पाहायचे झाले तर मित्रांनो, उद्या आणि परवा 2 दिवस राज्यात पावसाची मोठी उघडीप असणार आहे. मात्र 14 आणि 15 या तारखेपासून राज्यात पुन्हा मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. तर मित्रांनो, ही होती उद्याची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या भागात पाऊस झाला आहे की नाही ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.